का मित्रांनो बाकीचे गणपती विसर्जन होतात, का आपलाच Lalbaughcha Raja गणपती विसर्जन होत नाही? का तर आम्हाला मोठेपणा करायचा आहे, आम्हाला पैशाचा घमंड आहे. आम्ही पैसा, आम्ही आमच्याकडे मंडळ जो आहे ना आमचं, त्यासारखं मंडळ या mumbai मध्ये नाही हे दाखवायचं ना आम्हाला, त्याच्यामुळे म्हणून ती मूर्ती आजपर्यंत ती आत्तापर्यंत तिकडे बसली आहे. आज सगळे गणपती विसर्जन होतात पण लालबागच्या राजाला विसर्जन करता येत नाही त्यांना. का तर बाबा तो आमचा गणपती तराफ्यावर तर चढत नाही ना, आम्हाला तराफ्यावरच चढून गणपती विसर्जन करायचं आहे. नाही जर का आम्ही तराफ्यावर गणपती चढून विसर्जन केलं तर आमचा आका नाराज होईल. कोण आका? आमचा अंबानी नाराज होईल. बाबा रे, त्यांनी गुजरातवरून इकडे आणला ना तो तराफा. गणपती आमचा सुखरूप विसर्जन होईल नाही होईल तर आम्हाला काय पडलेलं नाहीये. आम्ही बाकीच्या लोकांसारखं गणपती विसर्जन करणार नाही, आम्हाला आमच्या आकाच्या तराफ्यावरच गणपती विसर्जन करायचा आहे जो गुजरातवरून आणलेला आहे. मग त्यासाठी आमचा गणपती काय रात्रभर थांबला ना तिकडे तरी चालेल, पण आमचा गणपती तराफ्यावर आम्ही चढवणारच आणि विसर्जन करणारच. आता ती बातमी अजून मला माहीत नाही ती तराफ्यावर गणपती चढला का नाही, पण तीन चार वेळा प्रयत्न केला तो आमचा गणपती बाप्पा काय तराफ्यावर चढला नाही.